आपल्या देवघरासमोर बसावे. एका पेल्यात पाणी भरून घ्यावे. आपला उजवा हात पेल्यावर ठेवावा. एक अगरबत्ती लावावी. तारक मंत्र म्हणण्याच्या अगोदर दिवा लावून घ्यावा. हात पाण्यावर ठेवून एक किंवा अकरा वेळा तारक मंत्र म्हणावा. नंतर अगरबत्तीची पडलेली रक्षा थोडीशी कपाळाला आणि गळ्याला लावावी. चिमूटभर रक्षा पाण्यात टाकावी. हे तीर्थ घरातील सर्वांनी घ्यावे आणि थोडेसे घरातील चारी कोपऱ्यात शिंपडावे. तारक मंत्राचे तीर्थ बनवल्याने खालील फायदे होतात. मनातील भीती नष्ट होते. सर्व कामे पूर्ण होतात. आयुष्यात कशाचीही कमी भासत नाही. मृत्यूचे भय नष्ट होते. श्री स्वामी समर्थांवरील विश्वास वाढतो. संकटातून सुटका होते. श्री स्वामी आईची कृपा होते. तारक मंत्राचे तीर्थ बनवताना काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात. तारक मंत्राचे तीर्थ बनवताना मन एकाग्र आणि भावपूर्ण असावे. तारक मंत्राचे तीर्थ बनवताना शक्यतो अकरा वेळा तारक मंत्र म्हणावा. तारक मंत्राचे तीर्थ बनवताना अगरबत्तीची रक्षा पाण्यात टाकणे महत्त्वाचे आहे. तारक मंत्राचे तीर्थ बनवून घरातील सर्वांनी घ्यावे आणि घरातील चारी कोपऱ्यात शिंपडावे. जर तुम्हाला तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती हवी असेल तर श्री स्वामी समर्थ तारक मंत्राचे तीर्थ बनवून नियमितपणे घ्या.